आज सकाळ सकाळ पुण्यातली पहाट आहे. पुण्यामध्ये थंडी भरपूर आहे आणि आम्ही इथे पुण्यामध्ये आहोत. तर सहज बोललो, सकाळी उठल्यानंतरचे लोकांना जागृत करावे, जेणेकरून की शरीरातलं जे घड्याळ असतं, ज्यामुळे तुमच्या शरीराचा बॅलन्स व्यवस्थित राहतो. बॅलन्स व्यवस्थित राहतलं की सगळं कार्य सुरळीत पार पडतं, बरोबर? तर ते जे घड्याळ आहे ते व्यवस्थित कसं करायचं, तर त्याची आपण माहिती देऊया, बरोबर? तर ते घड्याळ जर का व्यवस्थित करायचं असेल तर रोज सकाळी सकाळी आपल्याला सूर्यप्रकाशातच राहायचं आहे. याच्यामुळे काय होतं, त्या घड्याळाला सूर्यप्रकाश जेव्हा पडतो त्याला पुरेसा Recharge होतो तो. आणि हे घड्याळ काय करतं, शरीरामध्ये दिवसा तापमान, ऊर्जा संतुलित करतं, किती ठेवायचं किती नाही हे ठरवतं. रात्री तापमान कमी होतं शरीराचं, त्यावेळेला ते सुद्धा किती ठेवायचं किती नाही याबरोबर त्याचं नियंत्रण असतं. तुमच्या शरीराचं हार्मोन्स, चिडचिडापण, मेंदूची एकाग्रता, हे सगळं चांगलं चालायचं असेल, ठीक चालायचं असेल, शरीराचा बॅलन्स, चालणं, उठणं, बोलणं, हे सर्व व्यवस्थित करायचं असेल तर ते घड्याळ व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आणि ते घड्याळ आपल्याला व्यवस्थित ठेवायचं आहे, लक्षात घ्या. मग ते घड्याळ व्यवस्थित ठेवण्यासाठी जर आपण टी व्हीवरती, मोबाईलवरती असलो रात्रीच्या वेळेला, त्याच्यावर ब्ल्यू लाईट पडला तर मेंदूला वाटतं की, त्या घड्याळाला वाटतं की दिवस सुरू झाला, ते घड्याळ लगेच सक्रिय होतं. त्यामुळे शक्यतो रात्री दहाच्या पूर्वीच मोबाईल वगैरे बंद करायचे, टी व्ही वगैरे बंद करायचा. त्यामुळे त्याला ते सेट करण्यास व्यवस्थित होते. आपल्या झोपण्याच्या वेळा, जेवणाच्या वेळा या ठरलेल्या असल्याच पाहिजे. त्यामुळे काय होतं, तो जे घड्याळ आहे ते सेट होतं, त्याला माहिती आहे याची जेवणाची वेळ आहे, याची झोपण्याची वेळ आहे. त्यामुळे जर का आपण त्याच्यामध्ये नेहमी बदल करत राहिलो तर ते घड्याळ नियंत्रित राहत नाही, नियंत्रणाबाहेर जातं. त्यामुळे मग रात्री झोप न येणे, या चिडचिडेपणा, कधी काही वेळावाकडं काही करायचं नाही, कधी आपलं टायमिंग चेंज करायचं आहे, टायमिंग फिक्स करा, टेबल बनवा. जर तुम्हाला खूप चांगलं जगायचं असेल, दीर्घायुष्य राहायचं असेल तर रोज सकाळी सूर्यप्रकाशात तुम्हाला राहायचंच आहे, राहायचंच आहे, राहायचंच आहे. तर तुमचं घड्याळ सेट होणार आहे, सगळं ऊर्जावान होणार आहे, स्फूर्तिवान होणार आहे. आणि खूप म्हणजे त्याच्यामध्ये आजारपणावरती सगळं रक्तदाब वगैरे सगळं काही नियंत्रित होतंय सकाळी सूर्यप्रकाशात राहिल्याने वगैरे. आणि आपल्या घड्याळ सेट केल्याने तुम्ही कायम तुम्हाला असं वाटेल की म्हणजे आपण चुस्ती फुर्तीवाला एकच व्यक्ती आहे.
जर सुंदर राहायचं असेल तर घड्याळ नियंत्रित करायला शिका. आणि बघा, आपल्या सुंदर आयुष्याचं, सुंदर जगण्याचं जे आपण कौशल्य असतं, जे जगण्याची कला असते, ही तुम्हाला मिळून जाईल. बघा, घड्याळ नियंत्रित करा तुमचं.